मुलींसाठी स्पेशली ठेवलेली आहे. एक आनंद बालग्राम वसतिगृह आणि दुसरं अनुसया वसतिगृह. अनुसया वसतिगृहामध्ये मुलींना सर्व प्रकारच्या सोयीसुविधा आम्ही या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. बऱ्याचदा ग्रामीण भागात आपण बघतो की मुलींना नेमकं कुठे ठेवावे, मुलींना सुरक्षित वातावरण मिळेल का, मुली घरी घरापासून दूर राहू शकतात का, अशा अनेक शंका पालकांच्या मनामध्ये असतात. तर मी या ठिकाणी सांगू इच्छिते की अतिशय घरचं वातावरण आपल्याला संस्कृती संवर्धन मंडळामधून मिळतं. सगळ्यात मुख्य वैशिष्ट्य हे आहे की एकाच कॅम्पसमध्ये या ठिकाणी मुलींना शिक्षणाची सुविधा आहे. कोणाला कोटाला जायचं असेल तर कोटा क्लासेस आहे, कोणाला एन डी ए पूर्व प्रशिक्षण घ्यायचं असेल तर त्याचीसुद्धा सुविधा या ठिकाणी दिलेली आहे. बरं, निवासाची सुविधा छान आहेच, पण त्याबरोबर मुलींचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून स्पोर्ट्ससाठी विशेष सुविधा या ठिकाणी आहेत. ॲथलेटिक ग्राउंड आहे, स्विमिंग पूल आहे, फुटबॉल मैदान आहे, व्हॉलीबॉलचं मैदान आहे, कबड्डीचं मैदान आहे आणि आपल्या मुली सशक्त आणि भारताच्या सुदृढ नागरिक बनाव्या म्हणून मल्लखांब प्रशिक्षणाची सुद्धा आम्ही या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. आज आपण सर्व सर्वत्र बघतो की मुलं कुठेही सुरक्षित आपल्याला दिसत नाही, मुलगा असो की मुलगी. आणि म्हणूनच मुलांना मुलींना स्वसंरक्षणाचे धडेसुद्धा आम्ही या ठिकाणी कराटेच्या माध्यमातून, तलवारबाजी, लाठीबाजी या सगळ्याच्या माध्यमातून देत असतो. आणि सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे मुलींना कधीही अशी जाणीव होत नाही की आपण घरापासून दूर आहोत. आमच्याकडे संडे फंडे नावाचा एक उपक्रम आम्ही घेत असतो. संडेला मुली आमच्या अडीचशे एकर परिसरामध्ये आमच्या निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेतात. कधी धर्माडोंकीला फिरायला जातात, कधी मांजरा नदीला फिरायला जातात आणि त्या ठिकाणी मुली अनेक प्रकारच्या अभिव्यक्ती, आपण इथे बघू शकता की एक आर्ट गॅलरीसुद्धा मुलींनी तयार केलेली आहे. मुलींना एक मूल्य शिक्षण मिळावं म्हणून आम्ही त्यांचा एक मंत्रिमंडळसुद्धा बनवलेलं आहे. सदर मंत्रिमंडळ संपूर्ण वसतिगृह संचलित करीत असतं. मुख्यमंत्र्याचं त्याच्यावर बारकाव्याने निरीक्षण असतं. याच्यामध्ये प्रार्थना मंत्री आहे, स्वच्छता मंत्री आहे. प्रत्येकजण आपापला विभाग सांभाळतो. मुलींना कधी दुखापत होऊ शकते, कधी आजारी पडतात, त्यासाठी आरोग्यमंत्रीसुद्धा आहे आणि जवळच आमचं आरोग्य मंदिर आहे. सोबत मुलींना अध्यात्माचे धडा मिळावे म्हणून आमच्याकडे गीता पठण, रामरक्षा स्तोत्र अशा अनेक स्पर्धा आणि जवळच सरस्वती मातेचं मंदिर आणि सरस्वती मातेच्या मंदिरामध्ये त्यांना संगीताचे धडे दिले जातात, भजनाचे धडे दिले जातात. एकूणच काय, सर्वांगीण विकासाकरता आपल्या मुलीचा विकास व्हावा असं जर आपल्याला वाटत असेल तर आपणही नक्कीच अनुसया वसतिगृहामध्ये आपल्या मुलीला प्रवेशित करावं असं मी आवाहन करू इच्छिते. धन्यवाद.